MIMचे नेते असदुद्दीन ओवैसी हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत एक महत्त्वाचं विधान केलं आहे. ओवैसी यांच्या सूचक विधानाने चर्चांना आता उधाण आलंय. असदुद्दीन ओवैसी यांनी चर्चेसाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सकारात्मकता दाखवली. मनोज जरांगे पाटील यांचा प्रस्ताव आला तर पत्रकारांना सोबत घेऊन जाऊन चर्चा करेल. बीडमधून जरांगे यांच्यामुळे पंकजा पडल्या, त्यांना विजय मिळत आहे, मग मुस्लिम का जिंकत नाहीये? महाराष्ट्रात 11% मुस्लिमांसाठी फक्त दुःखच आहेत. त्यांच्याकडून बोलणं होत असेल तर नक्की बोलू, असं असदुद्दीन ओवैसी म्हणाले. ओवैसी जरांगेमध्ये सकारात्मक चर्चा झाली. मराठा समाज आणि मुस्लिम समाज एकत्र आला तर महाराष्ट्रातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. असदुद्दीन ओवैसी मनोज जरांगे पाटलांबद्दल नेमकं काय म्हणाले ते पाहूया. मनोज जरांगे पाटील यांची इज्जत करतो आणि त्यांचं अभिनंदन सुद्धा करतो. जरांगेमुळे 8 खासदार निवडून आलेत, पण एकही मुस्लिम उमेदवार निवडून आला नाहीये. सर्व समाजाचे उमेदवार जिंकतात, पण मुस्लिम उमेदवार जिंकत नाहीये. इम्तियाज जलील निवडून आले नसल्याने महाराष्ट्रामधील मुस्लिम समाजात राग आहे. आमचा एकमेव उमेदवार जिंकून आल्या नसल्याचं दुःख आहे. मुस्लिमांनी सर्वांना मतदान केलं, मग आम्हाला का मतदान करत नाहीये? यावर मुस्लिम समाजाने विचार केला पाहिजे, असंही असदुद्दीन ओवैसी म्हणाले. आता याच्यावर ओवैसींनी थेट इशाराच दिलाय. मुस्लिम आरक्षणाबाबत न्यायालयाचे आदेश आहे. मोदी म्हणतात मी बॅकवर्डचा नेता आहे, मग आरक्षणाच्या टक्क्याचं बिल आणा. महाराष्ट्रात एकही मुस्लिम उमेदवार निवडून दिला नाही. आमचा एक उमेदवार होता, त्याला देखील सर्वांनी मिळून हरवलं. आम्ही सर्वांना मतं दिली, पण आमचा उमेदवार पाडला. आम्हाला बहुमत मिळालं, पण प्रत्येक ठिकाणी गद्दार राहतात. त्यांना वाटतं आपला माणूस जिंकायला नको पाहिजे. गद्दार यांच्याबद्दल निर्णय घेतला जाईल, असा इशाराही ओवैसी यांनी दिलाय. बुलडोजर फक्त मुस्लिम लोकांच्या घरावरच चालतात. निशाण्यावर फक्त आम्हीच आहोत. आम्हीच फक्त भाजपचा विरोध करत आहोत. त्यांना विचारा, भीमा कोरेगावात जीव गेले. उद्या विरोध करण्याचा मुद्दा आल्यास भाजपला आम्ही विरोध करणार आहे. संपूर्ण लोकसभा निवडणुकीत एक मर्द जलील उभे होते, त्यांना पाडण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले. आम्ही जिंकण्यासाठी लढतो, कुणाला पाडण्यासाठी लढत नाहीये. इम्तियाज जलील यांची कमतरता लोकसभेत जाणवते, पण प्रश्न असा आहे की नुकसान कोणाचं होत आहे, असं ओवैसी छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणाले. आता असदुद्दीन ओवैसी आणि जरांगे पाटील हे खरंच सोबत येतील का? जरांगे याच्यावर काय प्रतिक्रिया देणार? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत आपण आपल्या राजकीय तडका या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.